समोर बसलेले आमचे सर्व मावळे, सैनिक, सोल्जर, या विभागावरती पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकवण्याकरता समर्थ असणारे शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, काळ्या दगडावरची भगवी रेख, नवी मुंबई नवं सरकार. रंगनाथ आवटी आणि रवींद्र सावंत, साधना इंदोरे आणि शशिकला आवटी हे चार शिलेदार या विभागातून नवी मुंबई महानगरपालिकेवरती भगवा झेंडा फडकवण्याकरता आता झेंडा घेऊन निघालेले आहेत आणि तुम्ही सर्वजण त्यांच्या पाठीमागे तो झेंडा, छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा त्या नवी मुंबई महानगरपालिकेवरती फडकवण्यासाठी सिद्ध झालेले आहात. तुम्ही म्हणाल नवी मुंबई नवं सरकार, हे काय शिवसेनेने हे काय वेगळं टॅगलाईन आणले, हे वेगळं काय सांगतायत, राज्यात तर आम्ही नवं सरकार आणलं. या नवी मुंबई महानगरपालिकेवर खऱ्या अर्थाने नवीन सरकार आपल्याला आणायचंय. विधानसभेला, लोकसभेला शिवसेना भाजप युती होती, RPI युती होती. मग आता फक्त शिवसेना एकटीच का? हो, एकटीच. कारण भारतीय जनता पार्टी या नवी मुंबईत अजिबात नाही. या नवी मुंबईत कुणाची तरी एकाधिकारशाही आहे. या ठिकाणी BJP नाही आहे, NJP आहे, नाईक जनता पार्टी. आणि ही नाईक जनता पार्टीची एकाधिकारशाही उलथवून टाकण्याकरता एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आपल्या लाडक्या भावाच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी येत्या 15 तारखेला भगवा झेंडा फडकवण्याकरता तत्पर राहायचंय, तयार राहायचंय. या नवी मुंबई महानगरपालिकेचं खऱ्या अर्थाने नियोजन करण्याकरता, सुजलाम सुफलाम बनवण्याकरता शिवसेनेचा भगवा झेंडा त्या ठिकाणी फडकवणं गरजेचं आहे. ही नवी मुंबई महानगरपालिका माझ्या बापाच्या मालकीची आहे. मी सांगेल त्या पद्धतीनेच नवी मुंबई महानगरपालिका चालली पाहिजे, असं नवी मुंबईतील एक हुकुमशाही स्वतःचं नेतृत्व समजतो असा माणूस, फक्त नगरसेवक नंदी बैलाप्रमाणे मान हलवणारे पाहिजेत अशा पद्धतीचा विचार करून या नवी मुंबईवर स्वतःची मनगटशाहीने सत्ता आणण्याचा प्रयत्न करतोय. ती सत्ता उलथवून टाकण्याचं काम आपल्याला करायचं. अनेक प्रश्न आहेत. एकनाथ शिंदे साहेबांनी महानगरपालिकेमध्ये ज्यावेळी ते नगरविकास मंत्री होते, आता सुद्धा नगरविकास मंत्री आहेत, राज्याचे मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत, ते नेहमी म्हणतात मी कॉमन मॅन आहे आणि लोकांशी जवळीक असणारा, लोकांशी संवाद साधणारा, डेडिकेटेड टू कॉमन मॅन अशा पद्धतीने स्वतःला ते समजतात. या उलट लोक जवळ आली, हात मिळवला तर सॅनिटायझरनी हात पुसणारे नेते या नवी मुंबईत आहेत. पण तो आमचा नेता लोकांच्या खांद्यावर हात टाकणारा, लोकांशी हात मिळवणारा, मुख्यमंत्री असताना सुद्धा लोकांमध्ये मिसळणारा असा नेता एकनाथ शिंदे साहेब आमचा नेता आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. अनेक प्रश्न या नवी मुंबईचे प्रलंबित आहेत. मी एक दोन प्रश्नांचाच उल्लेख या ठिकाणी करतो. मला ऐरोलीमध्ये सुद्धा सभेला जायचं आहे. कंडोनियम हा जो एक विषय होता, मला वाटतं आपल्याकडे सुद्धा सिडकोच्या बऱ्याचशा वसाहती असतील, LIGची घरं असतील, त्याच्या पुढच्या श्रेणीची घरं असतील. मी ज्यावेळी खासदार झालो आणि माझ्या लक्षात आलं की ज्या काही वस्त्या आहेत सिडकोनी त्यावेळी बांधल्या, त्या ठिकाणी त्या वस्त्या जुन्या झाल्या, त्या ठिकाणचे रस्ते उखडले गेले, मलनिस्सारणच्या लाईन उखडल्या गेल्या, पाण्याच्या लाईन उखडल्या गेल्या, अनेक त्यामध्ये प्रलंबित कामं आहेत आणि ती कामं महानगरपालिका करत नाही. मला एकदा अनुभव आला की धूर फवारणी करायची होती, मच्छर फवारणी करायची होती त्या वस्त्यांमध्ये. ऐरोलीमध्ये मी त्या ठिकाणी होतो, कोपरखैरणामध्ये. लोकांनी आम्हाला सांगितलं की आमच्या वस्त्यांमध्ये फवारणी होत नाही, जंतुनाशक फवारणी होत नाही. मी आयुक्ताला फोन लावला तेव्हा मला उत्तर आलं की कंडोनियम अंतर्गत त्या वसाहती आहेत, त्या ठिकाणी महानगरपालिका काम करणार नाही. आयुक्ताला मी फोनवर उत्तर दिलं, आयुक्त साहेब, त्या वसाहतीमध्ये असणारे मच्छर बाजूच्या वस्तीमध्ये जाणार नाही आहेत का? का त्यांना सुद्धा त्या मच्छरांना कंडोनियमचा जी काही हद्द आहे ती कोणी शिकवले का? तुम्ही शिकवायला गेला होतात का? जर त्या वस्त्यांमध्ये रोगराई वाढली तर अख्ख्या नवी मुंबईमध्ये रोगराई वाढणार नाही का? आणि त्यावेळी मला नंतर कळलं की कंडोनियम अंतर्गत ह्या ज्या काही वस्त्या आहेत त्या ठिकाणी महानगरपालिकेची कामं केली जात नाहीत. त्याचवेळी नगरविकास मंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांकडे आमचं शिष्टमंडळ नेलं. त्या ठिकाणी नाहटा साहेब आमच्या समवेत होते, औटी सुद्धा आमच्या समवेत होते आणि त्या ठिकाणी प्रश्न मांडला. असीम गुप्ता जे सचिव आहेत नगरविकास विभागाचे त्यांच्याकडे हा प्रश्न मांडला. अनेक बैठका झाल्या आणि त्या बैठकामध्ये आम्ही लोकांना पटवून दिलं की त्या गरीब लोक त्या ठिकाणी राहतात, तुम्ही मलनिस्सारांचा टॅक्स घेता, पाण्याचा टॅक्स घेता, त्यामुळे पाण्याचा मीटर जिथपर्यंत असेल मलनिस्सारांचा टॅक्स घेता, तर त्या ठिकाणापर्यंत तुम्हाला कामं करायला पाहिजे, सगळीच कामं करायला पाहिजेत, दिवा बत्तीची सुद्धा कामं करायला पाहिजेत. परंतु आता शेवटी आपल्याला काहीतरी करून घ्यायचंय, पदरात पाडायचंय, मग मलनिस्सारण आणि पाणी खातं, मलनिस्सारण ड्रेनेजची लाईन टाकली, ड्रेनेजची लाईन टाकली की ऑटोमॅटिक रोड पण होतो, त्याच्यामुळे आपण तो मार्ग साधला. आणि आत्ता आपण खासदारांच्या, तुमच्या खासदारांच्या प्रयत्नामुळे, तुमच्या शिवसैनिकांच्या प्रयत्नांमुळे आणि एकनाथ शिंदे साहेबांमुळे 450 करोड रुपयाचा निधी या सर्व वस्त्यांमध्ये काम करण्यासाठी मंजूर झाला. हे शिवसेनेचं श्रेय आहे का? जे स्वतःला अलिप्त सम्राट समजतात, या नवी मुंबईचे मालक समजतात, आतापर्यंत इतके वर्ष त्यांची सत्ता होती, त्यांना का नाही हे सुचलं? लोकांच्या, गरीब लोकांच्या प्रश्नांशी यांना काही देणं घेणं नाही. आज ओरडतायत, FSI वाढवला, FSI वाढवला, एकनाथ शिंदे यांनी FSI वाढवला. हो, आम्ही FSI वाढवला. त्याच्या मागचं कारण सिडकोनी बांधलेली घरं, सिडकोनी बांधलेल्या इमारती, 180 स्क्वेअर फुटाचं घर, 220 स्क्वेअर फुटाचं घर सिडकोनी त्यावेळी बांधलंय. 10 वर्षात काय त्याची हालत झाले ही तुम्हालाच माहिती. मी काही जास्त त्या सरकारी कामाबद्दल बोलणार नाही. 20 वर्ष झाली त्या इमारतीला, 25 वर्ष झाली. तेव्हा कुटुंब छोटं होतं, गावावरून आपण आलेलो, कोण पुण्यावरून आलं, कोण साताऱ्यावरून आलं, कोण कोल्हापूरवरून आलं, कोण कोकणातलं आलं, माथाडीच्या निमित्ताने, कामाच्या निमित्ताने आलात, काही कामगार वर्ग म्हणून आलात. त्यावेळी कुटुंब छोटं होतं. मुलं झाली, 2 मुलं झाली, 3 मुलं झाली, संसार वाढला. 180 स्क्वेअर फुटामध्ये आपण राहू शकतो का? राहू शकतो का? 220 स्क्वेअर फुटामध्ये आपण राहू शकतो का?
मोठं घर घ्यायचं नवी मुंबईमध्ये, जेव्हा मुलाचं लग्न होतं 180 स्क्वेअर फुटामध्ये 100%, 220 स्क्वेअर फुटामध्ये, 300 स्क्वेअर फुटामध्ये सासू आणि सुनेचं भांडण नक्कीच लगेच दुसऱ्या दिवशीच चालू होतं. कारण काय ते तुम्हाला माहिती आहे, आम्ही सुद्धा अनुभवलं नाटा साहेब. छोट्या खोलीमध्ये लग्न झाल्यानंतर काय परिस्थिती असते, प्रत्येकाची इच्छा होते आपलं घर मोठं असावं, 500 स्क्वेअर फुटाचं घर असावं, डबल बेडरूम असावा, मुलांना प्रायव्हसी मिळावी. आपली परिस्थिती आहे का 4 करोड आणि 5 करोडमध्ये घर घेण्याची? मग आपल्याला वाटतं की आपली बिल्डिंग डेव्हलप व्हावी. मग विकासक येतो, विकासकाकडनं आपली अपेक्षा असते 2-2.5 करोडचं आपलं बजेट नाही आहे की त्यांनी माझं घर मला फुकट बांधून द्यावं, आहे त्या घरापेक्षा दुप्पट आकाराचं मला घर द्यावं. मी जेव्हा शिफ्ट होईल, मला पगार आहे 20,000, मला 25,000 रुपये आहे, खोलीचं भाडंच कुठे फ्लॅटमध्ये जायचं तर 20,000 रुपये भाडं आहे, मला परवडणार आहे का? तर विकासकांनी त्या खोलीचं भाडंसुद्धा द्यावं. ही अपेक्षा काही चुकीची नाही आहे. मग तो आलेला बिल्डर तो काही समाजसेवा करायला येतोय का तिथे? नाही ना. मग त्याला जर फायदा असेल तरच तो तुम्हाला मोठं घर देईल, तरच तो तुम्हाला तुमच्या रूमचं भाडं देईल, नाहीतर तो काही समाजसेवा कर म्हणून फुकट घरं बांधून देणार आहे का तुम्हाला? आणि त्याकरता एकनाथ शिंदे साहेबांनी FSI वाढवला, जेणेकरून माझ्या मूळ नवी मुंबईकराला चांगलं घर मिळावं, मोठं घर मिळावं. यात एकनाथ शिंदे साहेबांचं चुकलं काय? चुकलं काय एकनाथ शिंदे साहेबांचं? नाहीतर त्या 180 स्क्वेअर फुटामध्ये, 220 स्क्वेअर फुटामध्ये उभं आयुष्य त्या माझ्या कामगार बंधूचं जाळून टाकायचं आहे का? आणि त्याकरता FSI वाढवला. हा बाबा बोंबलत फिरतोय सगळीकडे, FSI वाढवला, FSI वाढवला, नवी मुंबईकरामध्ये लोकसंख्या वाढली. अरे वाढणार ना लोकसंख्या, तुमच्या घरात नाही वाढवली? या नवी मुंबई महानगरपालिकेत काका, पुतण्या, भाऊ, नातू नगरसेवक बनवले, पदाधिकारी बनवले, त्या महानगरपालिकेत तुमची लोकसंख्या वाढवली नाही का तुम्ही? एकनाथ शिंदे साहेबांनी हा निर्णय घेतला, तळागाळातील गोरगरीब जनतेकरता हा निर्णय घेतला, त्याच्या विरोधात हा माणूस बोंबलतोय. आपल्या लाडक्या बहिणींचा मोठा भाऊ आहे, बहिणी बिनधास्तपणे कुठेही एकनाथ शिंदे साहेब दिसले की जवळ जातात, त्यांना हात करतात, त्याला नमस्कार करतात. यांच्या बाबतीत ते होतं का? सांगा, होतं का? तुम्ही नवी मुंबईमध्ये आहात. हा जो स्वतःला नवी मुंबईचा राजा म्हणतो तो कधी तळागाळातल्या झोपडपट्टी वस्तीमध्ये आलाय का? सांगा, आलेत का? नाही ना. आपले साहेब आलेत की नाही? आलेत.
आणि अशा माणसाचा पराभव करण्याकरता आपण सगळ्यांनी 2 दिवस राहिलेले आहेत, उद्याचा दिवस एकच दिवस, आपापले सर्व मतभेद संपवून सर्व विसरून चारही उमेदवार, चारही धनुष्यबाण, हा प्रभू रामचंद्रांचा धनुष्यबाण निवडून आणण्याकरता प्रयत्नांची पराकाष्ठा करायची आहे. आणि 16 तारखेला या प्रभागातून चारही धनुष्यबाण फुलले पाहिजेत, चारही धनुष्यबाण उडले पाहिजेत, चारही धनुष्यबाण निवडून यायला पाहिजे. हा तुमचा खासदार, तुम्ही चारही धनुष्यबाण निवडून आणा. तुमचं स्वागत करायला, तुम्हाला भेटण्याकरता तुमच्या प्रभागात येणार, हे तुमच्या समक्ष या ठिकाणी मी सांगतो. आणि अनेक ठिकाणी सभा आहेत, त्या ठिकाणी मी जातो. समोरची लोक जे बडबडतात आपण पाहताय, एकनाथ शिंदे साहेबांच्या नावाने शिमगा केला जातोय, याच्या मागचं कारण तुमची शक्ती त्यांच्या लक्षात आलंय. नवी मुंबईत हे पराभूत होणार आहे म्हणून त्यांची मानसिक स्थिती बिघडलेली आहे आणि त्यामुळे तिकडे काही लक्ष देऊ नका. 16 तारखेला कदाचित कपडे फाडून अख्ख्या नवी मुंबईत फिरतील ते, त्याची वाट बघा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.